Dahiwadi S T आगारास आज सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी धावती भेट दिलेली आहे. या धावती भेटीमध्ये काय माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी घेतली, या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, त्यांच्यासोबत आहेत वाहतूक नियंत्रक सुरेश भोजने आणि त्याचबरोबर प्रवासी आहेत युवराज गाडे.
आज सकाळी पावणे नऊ वाजता साताराचे जिल्हाधिकारी सन्माननीय श्री संतोषजी पाटील साहेब यांनी आमच्या दहिवडी एस टी आगाराला सदिच्छा भेट दिली. या भेटीवेळी मान खटावच्या प्रांताधिकारी गाडेकर मॅडम, मान तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय अहिर साहेब हेही त्यांच्याबरोबर उपस्थित होते. जिल्हाधिकारी साहेब शिखर शिंगणापूरला वार्षिक शिंगणापूरच्या यात्रा नियोजन बैठकीसाठी येणार होते आणि ते येत असताना जाता जाता दहिवडी आगाराचा स्वच्छता असेल, इतर पायाभूत सुविधा असतील आणि एकंदरीतच कामकाजाचा आढावा घेण्यासाठी त्यांनी केलेले स्वच्छता अभियान दरम्यान त्यांनी मिळवलेलं बक्षीस कशा रीतीने मिळवलं, त्या संदर्भात त्यांनी काय काय पायाभूत सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत याची माहिती घेण्याकरता, पाहणी करण्याकरता आणि सदिच्छा भेट देण्यासाठी सर येऊन गेले. सकाळी ते आलेला असताना आम्ही आमच्या दहिवडी आगाराचे आगार व्यवस्थापक सन्मान्य कुलदीपजी डुबल, आमचा सर्व स्टाफ, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, वर्कशॉपचे सर्व कार्यशाळेचे कर्मचारी सर्वांनीच आम्ही त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर बसस्थानकाची पाहणी स्वतः कलेक्टर साहेब, प्रांताधिकारी मॅडम आणि तहसीलदार साहेब यांनी केली.
प्रवाशांना दिलेल्या पायाभूत सुविधांची त्यांनी पाहणी केली, जशी पिण्याची पाण्याची व्यवस्था, शौचालय असेल, वॉशरूम असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, बाग बगीचे असतील, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातली पाहणी केली, मंदिर परिसराची पाहणी केली. जिथे जिथे वृक्षारोपण करण्यात आलं आहे त्या वृक्षारोपणाच्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी येऊन स्वतः माहिती घेतली, कोणत्या प्रकारची या ठिकाणी झाडे लावलेली आहेत, प्रत्येक झाडाचं नाव विचारलं, किती दिवसापासून लावलेली आहेत, पाण्याची सध्याची परिस्थिती काय आहे, उन्हाळा असल्यामुळं तुम्ही पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे, या संदर्भात त्यांनी स्वतः माहिती घेतली. प्रवाशांशी चर्चा केली. गा बसस्थानकाच्या आतमध्ये पाठीमागं कार्यशाळेमध्ये आणि आगार व्यवस्थापनाच्या दालनामध्ये तिथे गेल्यानंतर एकूण सर्व परिस परिसराची त्यांनी पाहणी केली, स्वच्छतेबद्दल त्यांनी कौतुक केलं. आगार व्यवस्थापनाच्या दालनामध्ये गेल्यानंतर, ऑफिसमध्ये गेल्यानंतर आमच्या आगाराच्या वतीनं आम्ही सर्वांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर आम्ही एकंदरीत आमच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानादरम्यान आमच्या Dahiwadi आगाराला maharashtra मध्ये क वर्गामध्ये तिसरा क्रमांक मिळाला, आम्हाला दहा लाखाचं बक्षीस मिळालं, त्याबद्दल त्यांनी आमचं कौतुक केलं. आणि कौतुक केल्यानंतर आम्ही जे कार्य करीत जे काम करतोय अशाच पद्धतीने तुम्ही असंच भविष्यामध्ये चांगलं काम करा, तुमचं काम हे सर्वांसाठी, समाजासाठी, लोकांसाठी हे प्रेरणादायी आहे, असं त्यांनी आम-, आमच्यावर कौतुकाची थाप टाकली. आणि इतर सर्वच बारीक सारीक गोष्टींची त्यांनी पाहणी करून अशाच प्रकारे पुढच्याही वर्षी किंवा सतत यापुढे तुमच्या हातून असंच काम व्हावं, प्रवाशांना चांगली सेवा मिळावी, जनमानसामध्ये एस टीचं नाव व्हावं, अशा प्रकारे त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. याचबरोबर आगार व्यवस्थापकांनी त्यांनी कशा पद्धतीने तुम्ही काम केलं, जुन्या बसेसच्या संदर्भात तुम्ही काय केलं, उत्पन्न तुमचं दररोज किती रुपयांनी वाढलं, या संदर्भात बारीक सारीक गोष्टीच्या डिटेल्स त्यांनी घेतल्या व कार्यशाळेतील कर्मचारी त्यांनी सुसंवाद साधला. आमच्या कार्यशाळेचे एक सहाय्यक कारागीर आहेत मोहसिन आतार, यांचं गाव मलवडी आहे, ते Dahiwadi आगारामध्ये कार्यरत आहेत. गेल्या महिन्यामध्ये त्यांचाच एक कविता संग्रह प्रकाशन झालं, त्या कविता संग्रहाचं नाव आहे कुठेतरी केव्हा तरी. या संदर्भात साहेबांना माहिती दिली असता साहेबांनी त्यांना स्वतः बोलावून घेतलं, मी दूरध्वनी करून त्यांना बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर त्यांचं कौतुक केलं, त्यांच्या कविताच्या प्रेमाविषयी, कवितेच्या नवनिर्मितीविषयी त्यांनी त्यांचं कौतुक केलं, त्यांच्या पाठीवर थाप टाकली, त्यांचा सन्मान केला. एकूणच सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी यांना त्यांनी शाबासकी देऊन स्वच्छतेबद्दल आम्ही केलेल्या कामाचं त्यांनी कौतुक करून असंच काम तुमच्या हातून व्हावं, जनतेची सेवा व्हावी, ह्याच तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी शुभेच्छा देऊन ते या ठिकाणाहून मार्गस्थ झाले.
जिल्हाधिकारी साहेब यांनी दहिवडी एसटी आगारास भेट दिल्यानंतर त्यांच्यासोबत आपले आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब होते. साहेब, तुम्ही त्यांच्याबरोबर होता, तर त्या पाहणीच्या दरम्यान तुम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी काही प्रश्न विचारले का किंवा काही प्रश्नावर चर्चा झाली का तुमची?
सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब यांचं आगमन झाल्यानंतर त्यांनी बसस्थानकाची पाहणी केली, अनेक प्रश्न त्यांनी विचारले आणि हे बसस्थानकाची पाहणी करून झाल्यानंतर आगार व्यवस्थापकाच्या दालनाकडे आणि कार्यशाळेकडे ते जात असताना त्यांनी मला आगार व्यवस्थापक आणि सर्व प्रशासनाला त्यांनी एक प्रश्न विचारला, मला इथं खूप स्वच्छता दिसते व तुमच्याकडं तुमच्या आगारामध्ये, तुमच्या खात्यामध्ये, महामंडळामध्ये स्वच्छता अभियान असतं काय? त्यावर मी त्यांना सांगितलं की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाचं गेल्या वर्षी त्या अभियानामध्ये आम्ही सहभाग घेतलेला होता आणि त्या अभियानाच्या दरम्यान लोकसहभागातून आम्ही काही निधी गोळा केलेला होता. त्या निधी गोळा केल्यानंतर त्या निधीमधून प्रवाशांसाठी आम्ही पायाभूत सुविधा आणि सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्या सुविधा जे जे आम्ही काही त्या निधीमधून केलेलं होतं ते सर्व आम्ही कलेक्टर साहेबांना दाखवलं. आणि हे सर्व करत असताना मी साहेबांना असं सांगितलं, कलेक्टर साहेबांना, की आमच्या एस टी सातारा जिल्ह्याच्या एस टीचे विभाग नियंत्रक सन्मान्य रोहनजी पलंगे साहेब, सातारा विभागाच्या विभागीय वाहतूक वाहतूक अधिकारी गायकवाड मॅडम, सातारा विभागाचे सांख्यिकी अधिकारी सन्माननीय आदेशजी माने साहेब, सातारा विभागाचे संपूर्ण कार्यशाळेचे आमचे जिल्ह्याचे यंत्र अभियंता सन्मान्य विकासजी माने साहेब, सन्मान्य D T S madam Gadekar Gadekar madam, तसेच साताराचे सातारा वाहतूक शाखेचे आमचे मोहनराव महाडिक साहेब, या सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं आणि यांच्या सहकार्यामुळेच आम्ही गेल्या वर्षी संपूर्ण एस टी महामंडळाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान गेल्या वर्षी सुरुवात केली आणि त्या पहिल्याच वर्षी आम्हाला दहिवडी एस टी आगाराला लोकसहभागातून उभ्या केलेल्या पायाभूत सुविधांमधून आम्हाला maharashtra मध्ये maharashtra मधून क वर्गातून दहा लाखाचं तिसऱ्या क्रमांकाचं आम्हाला बक्षीस मिळालं, असे आम्ही आम्ही मिळवलं अशी माहिती आम्ही कलेक्टर साहेबांना दिल्यानंतर त्यांनी आमचं खूप कौतुक केलं, कामाची बारीक सारीक माहिती घेतली, आम्ही कशा पद्धतीने काम करतो, कशा पद्धतीने आम्ही निधी जमवला आणि सर्व माहिती आम्ही त्यांना दिली आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांचं, सातारा विभागीय सर्व अधिकाऱ्यांचं जिल्हाधिकारी साहेबांनी तोंड भरून कौतुक करून त्यांना सुद्धा शुभेच्छा दिल्या.